पण आम्ही आता घरी जायला निघालो आहोत. माझ्या हातात दक्षित आहे आज पण. सगळे उतरतच आहेत खाली. मध्ये बसलोय आम्ही आता. मागे एक अजून एक रिक्षा आहे. लोक पण आले आहेत आता. हा कोपरखैरणे स्टेशनला मामी तिकीट काढायला गेले समोर. तर माई आले. माई येत नव्हती, रडत होती मगाशी, हिला घेतलेली, आता आले माई माझ्याकडे. कशात जायचंय? ट्रेनला. आपण ट्रेनलाच जाणार आता. माहीला ट्रेनला जायचंय, तिला मी तेच सांगते, आपण ट्रेनलाच जाणार. ट्रेन येऊ दे, ट्रेन आला जायचं. मावशी बसलो ट्रेन मध्ये आम्ही आता. माणसांपेक्षा तर बॅगाच जास्त आहेत. आम्ही ठाण्याला आता आणि सोबत आम्ही आता समोर आम्ही रिक्षामध्ये, रिक्षा फुल पॅक. माई गरम झालं, माईला गरम झालंय, रडते नुसती माई, राहत नाही. आहोत आम्ही रिक्षातून बिल्डिंग मध्ये पोहोचलो आहोत. मावशी बघ बॅगा घेऊन, ती कुठे गेली? माणसांपेक्षा बॅगाच जास्त आहेत आपल्या. माई आणि चाललो चालत. मी तुमच्या अगोदर आली. उतरतय गँग सगळी. बड्डे गर्ल कुठे?
ए पोरगी आहे Vedika
बड्डे गर्ल काय करते? जेवण करते बड्डे गर्ल.
तिला असं लागते ना काढलं
या पीठ मळतायत. केवढा पडतोय आणि पोरं इथे खेळतायत, इथे खेळतायत पोरं. हाय, मला बसली आहेत इथे सगळी गँग जेवायला बसली. आणि इथे माही बघा, माही पण जेवायला बसले. गोंगाट चालू आहे यांचा नुसता. शॉपिंग झाली आहे मार्केटमध्ये. बाबा बाबा करत होते ना. इथे पण ते दोघं मागून येत आहेत. रिक्षा मागच्या रिक्षातून येत आहे. आम्ही चाललो पुढे. आम्ही पोहोचलो आहोत घरी. माझ्या हातातून आहे. मम्मीने केवढ्या पिशव्या घेतल्या आहेत. आलो आम्ही घरी. हे बघा गँग. मामा आला आहे केक कापायला आणि गँग तर आहेच आपली.
माई पुढे बघ.
Happy birthday dear Auri.
ए हावरे.
तुला काय बोलायचंय? अगं बोल काय, तू बोल काहीतरी.
मला आहे बोलायची इच्छा आहे.
आमची मामी जरा खूपच लाजते, बघू शकता. ती खूप इमोशनल झाली आहे, बघू शकता. इमोशनल नको होऊ. मामा बोल. मामा चालला आहे आता. बाय दक्षित, बाय. ह्यांना बाय करायला केवढी जण चाललेत, नुसता गोंगण. बाय मामी, आठवण येईल माझी. मिस you मामी, बाय. रडू नकोस. सोडायला आलेत, ही पण सोडायला. बाय बाय. किती गोंगाट चालू आहे यांचा. दक्षित, अरे दक्षित घरी चाल.
ए ज्योती, तुझं दिलं ना?
हा तू घरी नाही चालली माहितीये मला. नुसते गोंगाट चालू आहे. ही आले आता हील घालून.
छोटी
तू नको जाऊ, तू जातो यांच्याबरोबर.
छोटी प्लीज.
जा.
आता पहिल्यांदा आता मी
पाया पडत आहे भाचीच्या, कारण का फिरायला चालले म्हणून.
काय नको नको, चल.
रडली मामी, इमोशनल झाली. नको मामी, नको नको मामी. मला सोडायला आलेत.
बघू नाही तुला
इसका अगला नंबर आहे, बर्थडे आहे मामाचा. फायनली हे लोक निघाले आहेत.
नाही जमणार.
रडते, नको रडू, नको रडू, नको रडू. बाय. माणसांना सोडायला एवढी जण बघू शकता. काकी आल्यात केक घेऊन, या पण आल्यात, काकी आल्यात, शीतल दिदी आले. आता मी दुसरा केक कापते, ह्यांनी आणलाय. काकी आलेले आणि ओमकार दादा आलेले, चालले आता बड्डेला पण चालले आहेत.
बाय बाय बेटा.
काकी पण आलेला. बाय. नाही जाल काकी आज? ओके, पोचल्यावर पत्र लिहा मग. पोचल्यावर पत्र लिहा आणि पत्र द्यायला पण स्वतःच या. काका पण चालले आता. बाय काका, बाय.
हे कोण आहे?
पण आले आत्ताच योगेश. केक हा काकींनी आणलाय. कर आलात, कितीची ट्रेन भेटली? 9:30 वाजले पण नाही, एवढ्या लवकर आलेत बघू शकता. मीचे पण ही पोरगी मज्जा घेते. चौथा केक कापते आता. Happy birthday to you. पाचवा केक आणलाय, काकींनी आणलाय.
समोर बघा.
काकी लवकर आलात खूप केक घेऊन. रवीना दीदी पण आले.
Happy birthday to you, happy. माऊ, काय झालं? माऊ, काय खातोय? कोण काय खातोय? काय खातोय? काय खातोय बुबू? चिकन. अजून काय खातोय? बाय. झोपशील ना? पिरांशी वर झोपते. इथे झोपायची भांडणं चालू आहेत, बघू शकता.
अगं पण छोटा उषा कुठं दुसरं?
भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.